तक्षशिला बुद्धभूमी कामठा फाटा परिसरात पंचशील धम्मध्वज दिन सोहळ्याचं आयोजन. दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जागतिक पंचशील धम्मध्वज दिन साजरा होत आहे. त्याच अनुषंगाने तक्षशिला बौद्ध धम्म परिषदेच्या वतीने पंचशील धम्मध्वज दिन साजरा करण्यात येणार आहे. त्यात परिसरातील बावीस गावाच्या वतीने तक्षशिला भूमीमध्ये बावीस पंचशील ध्वज फडकवण्यात येणार आहेत. त्यात मौजे एलगी, कामठा, घोडा, येळेगाव, बेलथर, कसबे धावंडा, सावळा, जरोडा, पिंपरी, तुपा, डोंगरगाव, मरडगा, सापळी, कोंढुरं, फुटाणा, कुपटी, पोतरा, बाळापूर, दाती, कुर्तडी, वारंगा, चुचा आदी गावाच्या वतीने ध्वज फडकवण्यात येणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष उपाध्यक्ष भीमाबाई उत्तमराव नरवाडे सरपंच बाळापूर, प्रमुख अतिथी माननीय उत्तमराव बहात्रे माजी जिल्हा परिषद सदस्य, माननीय एस के पंडित ज्येष्ठ नेते, माननीय यु जे नरावाडे निवृत्त केंद्रप्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. तरी बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन तक्षशिला बौद्ध धम्म परिषद आयोजन समितीचे शंकरदादा बगाटे, विठ्ठलदादा पंडित, संदीप नरवाडे, सुरेश घोडके, बेगजी घोडके यांनी केले आहे. N मराठी न्यूज करिता उपसंपादक आनंदकुमार पंडित.
नमो बुद्धाय, जय भीम. बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला बावीसव्या तक्षशिला बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्त आठ जानेवारी जागतिक पंचशील ध्वजाच्या दिनानिमित्त तक्षशिला बुद्धभूमी येलकी कामठा फाटा येथे दिनांक आठ जानेवारी दोन हजार सव्वीसला बावीस गावच्या वतीने बावीस फुटाचा पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण होणार आहे. तेव्हा आपण सकाळी ठीक दहा वाजता या कार्यक्रमाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे अशी सर्वांना विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.